आज आपण ही जी माझ्या हातात फळं पाहताय या फळांना हो खाली अशा प्रकारे झालेलं आहे याला मराठीमध्ये आपण फळांची बुडकूच तर इंग्लिशमध्ये आपण ब्लॉसम एन रॉट असे म्हणतो हे प्रामुख्यानं कॅल्शियमची कमतरता झाल्यामुळं येणारा बुरशीजन्य रोग आहे तर शेतकरी तुम्ही पाहू शकता हे कॅल्शियम कमतरते झालेलं फळ आहे जे वेळे अगोदरच लाल झालं आहे तर तुम्ही पाहू शकता याच्या खाली सुद्धा बुडाला हे अशा प्रकारे झालेलं आहे तर शेतकरी मित्रांनो ही प्रामुख्याने कॅल्शियम कमतरतेची लक्षणं आहेत यासाठी आपण कॅल्शियम कमतरता पिकामध्ये होऊ न देण्यासाठी फवारणी नियोजनामध्ये कॅल्शियमचा वापर करणं गरजेचं आहे तर मार्केटमध्ये आपल्याकडे कॅल्शियम बारा टक्के असणारं बरेच उत्पादने उपलब्ध असतात त्याचा आपण एक ग्रॅम प्रति लिटर प्रमाणामध्ये फवारणीमध्ये वापर करायचा आहे किंवा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे यारा कंपनीचं स्टॉप इट आहे तर याचा आपण यामध्ये पण कॅल्शियम ऑक्साईड असते याचा वापरही आपण एक एम एल लिटर प्रमाणामध्ये करू शकतो तसेच शेतकरी मित्रांनो हा झाले फवारणीमधून नियोजन तर शेतकरी मित्रांनो आपल्याला कॅल्शियमची डिफिशियन्सी कमी करण्यासाठी ठिबोकद्वारे नियोजन करणं सुद्धा गरजेचं आहे तर ठिबोकद्वारे आपण काय नियोजन करावे तर ठिबकद्वारे आपण कॅल्शियम नायट्रेटचा वापर एकरी चार ते पाच किलो करायचा आहे किंवा शेतकरी मित्रांनो आपण कॉम्पो कंपनीचा हायड्रोस्पीड या खताचा वापर एकरी तीन ते साडेतीन किलो करायचा आहे शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण जर कॅल्शियमचा वापर टोमॅटोच्या साठ ते सत्तर दिवसांच्या दरम्यान केला तर शेतकरी मित्रांनो आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही फळांचा आकार आहे तो वाढेल फळांची गुणवत्ता वाढेल